अंगणवाडी सेविका ताईला अंगणवाडीमध्ये वेगवेगळी कामे करावी लागत असतात आणि त्यांना तशातच आता अंगणवाडीचा जो डेटा असतो किंवा जे दैनंदिनी असते ते त्यांना एका रजिस्टरमध्ये नोंद करावी लागत असते त्याची. आणि त्याच विषयात आता आणखीन एक भर पडली आहे की अंगणवाडी सेविका ताईंना आता नवीन एक रजिस्टर देणार आहेत सरकार आणि त्यामध्ये त्यांना आणखीनही एक काम वाढून त्यामध्ये डेटा एंट्री करावी लागणार आहे. आता नेमकं कोणतं काम तुम्हाला वाढलेलं आहे आणि कोणतं नवीन रजिस्टर तुम्हाला देण्यात येणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लहान मुलांचे आरोग्य उत्तम राहावे आणि बालवयातच त्यांच्या प्रकृतीशी संबंधित सूक्ष्म लक्षणांची नोंद नियमितपणे व्हावी यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे जिल्ह्यातील प्रत्येक अंगणवाडीत बालसंगोपन रजिस्टर ठेवण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी दिले आहेत. या रजिस्टरमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित लहान मोठ्या लक्षणांची नोंद अंगणवाडी सेविका करणार आहेत, ज्यामुळे बालकांना वेळीच उपचार मिळण्यास मदत होईल आणि ते निरोगी राहतील. जळगाव जिल्ह्यात एकूण 3436 अंगणवाड्या कार्यरत आहेत. या अंगणवाड्यांमध्ये बालकांच्या आरोग्याशी संबंधित विविध नोंदणी अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून करून घेतल्या जात असतात. या नोंदी ग्रामीण भागातील बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी या गंभीर बाबी लक्षात घेऊन बालकांमधील आरोग्याशी संबंधित विविध लक्षणांचे वेळीच निदान व्हावे आणि त्यांच्या आरोग्यासंदर्भात भविष्यात उद्भवणाऱ्या समस्यांना प्रतिबंध घालता यावा यासाठी आता प्रत्येक अंगणवाडीत बालसंगोपन रजिस्टर ठेवले जाणार आहे. या रजिस्टरमुळे बालकांच्या प्रकृतीची सविस्तर माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. या व्यतिरिक्त राष्ट्रीय आरोग्य बाल स्वास्थ्य मिशन कार्यक्रमांतर्गत प्रत्येक बालकाचा गुगल फॉर्म भरण्यात येणार आहे. या डिजिटल प्रणालीमुळे प्रत्येक बालकाच्या प्रकृतीची अद्ययावत माहिती मिळवणे शक्य होणार आहे. जळगाव जिल्ह्यात ग्रामीण आणि डोंगरी भागांमध्ये लहान बालकांमध्ये कुपोषणाची समस्या मोठी आहे. बालसंगोपन रजिस्टर आणि गुगल फॉर्मच्या माध्यमातून लहान वयापासूनच बालकांच्या प्रकृतीसंबंधी सर्व माहिती संकलित केली जाईल, ज्यामुळे कुपोषणाची लक्षणे दिसणाऱ्या बालकांवर तातडीने उपचार करणे अधिक सोपे जाईल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. तर तुम्ही बघू शकता आता की बाल संगोपन रजिस्टर नवीन आता तुम्हाला देण्यात येणार आहे आणि त्यामध्ये आता दैनंदिनी सारखीच तुम्हाला आणखीनही एक नवीन काम तुम्हाला करावं लागणार आहे की बालकांची स्वास्थ्य संबंधीची जी माहिती आहे त्या रजिस्टरमध्ये तुम्हाला नोंदवावी लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.